श्री नृसिंह सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभ यानंतरचे श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार. त्यांनी करंजनगर नावाच्या गावी जन्म घेतला. त्यांच्या आईवडिलांनी मुलाचे नरहरी हे व्यावहारिक नाव विधीपूर्वक ठेवले. जन्मताच हे मूल ओंकार हा शब्द म्हणू लागले. बालक मोठे होऊ लागले. मुलगा सात वर्षाचा झाला तरीही ओंकाराशिवाय काहीच बोलत नव्हता. त्यांच्या मुंज समारंभावेळी त्यांच्या आईने पहिली भिक्षा देऊन त्याला आशीर्वाद देताच त्यांनी ऋग्वेदातील प्रथम मंत्राचे स्पष्टपणे उच्चार करून ऋग्वेद म्हणून दाखविला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेदातील प्रारंभीचा भाग व यजुर्वेद म्हणून दाखवला. नंतर नरहरी आपल्या आईला म्हणाले, आई, मला आता निरोप दे. तीर्थयात्रेला जावे असा मी निश्चय केला आहे. घरोघरी भिक्षा मागून ब्रह्मचर्याचे पालन करून वेदाभ्यास करावा असा माझा मानस आहे. हे ऐकून आईला फारच दुःख झाले. जेव्हा माझे चिंतन कराल, मला भेटण्याची उत्कंठा वाटेल, तेव्हा मी तुम्हाला मनोवेगाने येऊन भेटेन, असे नरहरीने आश्वासन दिल्यावर त्याच्या आईवडिलांनी त्याला संन्यास दीक्षा घेण्यास मान्यता दिली. नरहरी प्रथम काशी क्षेत्री गेले. तेथे त्यांनी अध्ययन केले. कृष्ण सरस्वती यांचा अधिकार जाणून नरहरींनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली व त्यानंतर ते नृसिंह सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले. नरसोबाची वाडी येथे बारा वर्षे राहून त्यांनी लोकोद्धाराचे प्रचंड कार्य केले. पुढे ते गुप्त रूपाने संचार करीत गाणगापूर येथे प्रकट झाले. त्यांचे असंख्य शिष्य होते. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना बोलाविले आणि सांगितले, आमची प्रसिद्धी फार झाली आहे. यापुढे गुप्त राहावे असे मनात आहे. मी तुम्हाला सोडून जात नसून फक्त गुरुरूपाने येथे राहणार आहे. जे लोक माझी भक्ती करतील, मनोभावाने माझे गुणगान करतील, त्यांच्या घरी आम्ही सदैव राहू. त्यांना व्याधी, दुःख आणि दारिद्र्याचे भय असणार नाही. त्यांच्या सर्व मनोकामनांची पूर्ती होईल. माझे चरित्र जे वाचतील त्यांच्या घरी निरंतर लक्ष्मी, सुख व शांती लाभेल, असे सांगून ते त्यांच्या इच्छेनुसार भक्तांनी केलेल्या फुलांच्या आसनावर बसले. ते आसन नावेसारखे पाण्यात सोडले गेले. भक्तांच्या भावना अनावर झाल्या. लौकिक मताने मी जात आहे, तरी भक्तांच्या घरी व गाणगापूरला माझे सान्निध्य सदैव राहील, असे श्री गुरूंनी सांगितले. नंतर ते पोहोचल्यावर प्रसादाची खूण म्हणून फुले वाहत आली.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.